आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
अरे कोण म्हणता देत नाही. शिवाजी महाराज की एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. की ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एक मराठा लाख मराठाची घोषणा होत होती, आजही होते. मी वेळ मिळाल्यावर जरांगे पाटलांना सुद्धा विनंती करणार आहे की पेनूरच्या मराठा बांधवांसाठी एक मराठा लाख मराठाच्या ऐवजी एक मराठा 2 लाख मराठा असं करा, कारण इथं एवढी मराठा ताकदवान आहे ती आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ती तेवढी सक्रिय सहभागी असते. तुमची टीम सुद्धा अंतरवाली सराटीला कायम बरोबर असते. त्यामुळं तुमच्या सगळ्यांचं जोरदार टाळ्या वाजवून तुम्हीच कौतुक केलं पाहिजे. आता आरक्षण का पाहिजे, कशासाठी पाहिजे ही सांगायची वेळ नाही. सगळ्यांना, बारक्या बारक्या लेकरांना सुद्धा माहिती आहे की आरक्षण का पाहिजे, कशासाठी पाहिजे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ही निकराची लढाई आहे आणि ह्या निकराच्या लढाईमध्ये आपल्याला सगळ्यांना ताकदीनं सगळं विसरून एकामेकाच्या हातात हात देऊन आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे आणि तुम्ही सगळी संघर्ष करणार आहे ह्याची खात्री आहे. त्यामुळे वेगळं काही सांगायची गरज नाही. खऱ्या अर्थानं अंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला. लाठी हल्ला झाल्यानंतर शिंदे समिती गठीत झाली. शिंदे समिती गठीत झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये या सरकारी कार्यालयाची दरवाजा उघडलं गेलं, नोंदी हुडकायला सुरुवात झाली आणि या महाराष्ट्रामध्ये मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे असे एक नाही दोन नाही जवळपास तब्बल 58 लाख पुरावे आजपर्यंत सापडले. आणि अजून एक अंदर की बात, अजून कदाचित ती बाहेर नाही आहे किंवा पुढच्या रिपोर्टमध्ये येईल. कोल्हापूरमध्ये परवा दिवशी एकट्या कोल्हापूरमध्ये 1,03,000 रुपये, 1,03,000 कुणबीच्या नोंदी सापडल्या. 1,03,000 एका जिल्ह्यात. आणि असं कितीतरी रेकॉर्ड आहे की ज्याच्यामध्ये कुणबी नोंदी आहेत, परंतु त्या सरकारी कार्यालयाचं अजून रेकॉर्ड उघडलेलं नाही. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किती सापडले? आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 57,000 कुणबी नोंदी सापडल्या. 57,000. 1967 पासून आजपर्यंत सगळ्या पक्षाचे सगळे नेते त्या नोंदी लपवून ठेवलेल्या होत्या का नाही? कुणाला एकाला दोष देण्याचा अर्थ नाही, ही सर्वपक्षीय बाब आहे आणि त्यासाठी आपल्याला पक्षभेद विसरून मराठा म्हणून त्या ठिकाणी एकत्र यावं लागणार. आपण जन्माला आलो त्यावेळेस कोणत्याही पक्षाचा नव्हतो, कोणत्याही संघटनेचा नव्हतो, पण ज्या बापाच्या पोटी आणि आईच्या पोटी जन्माला आलो ते आईबाप मात्र मराठा होते. त्यामुळं त्या आईबापाचं पान फेडण्यासाठी आणि गोरगरीब आणि गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाची ही लढाई ताकदीनं लढण्यासाठी सगळ्यांनी ज्याला तनानं येता येत आहे त्यांना तनानं यावं, ज्याला मनानं येता येत आहे त्यांना मनानं यावं, ज्याला धनानं सहकार्य करता येत आहे त्याला धनानं सहकार्य करावं. तन मन धनानं ही जर लढाई लढलो तरच त्या ठिकाणी आपला विजय होणार आहे. कित्येक पोरं BMS, MBBS, engineering, law 2-2 मार्काने जात होती, ती कुणबी सापडल्यामुळं पुन्हा आपल्यामध्ये समाविष्ट व्हायला लागले. आपण कुणाचंही आरक्षण घेत नाही. आजही गाव पातळीवर मराठा आणि इतर ओबीसी समाज एकच आहे. आपण सगळीजण मिळून एका ताटात बसतोय, खातोय. काय दोन चार लोक जर गैरसमज निर्माण करायचा प्रयत्न करत असतील तर दुर्लक्ष करा. आपण गाव पातळीवर सगळा समाज म्हणून एकच आहोत, परंतु आपल्या लेकराच्या आरक्षणासाठी आपल्याला आता थांबता येणार नाही, आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. शेवटी एकच गोष्ट सांगतो, ही निकराची लढाई आहे आणि ह्या मराठा आरक्षणाचा, या भारतातल्या आरक्षणाचा हा कधीतरी इतिहास लिहिला जाणार आहे. या मराठा आरक्षणाचा महाराष्ट्रातला इतिहास लिहिताना त्याचं कधीतरी एक पुस्तक होणार आहे. ते पुस्तक झाल्यानंतर तुमचं त्यावेळेस वय झालेलं असेल, केस पांढरी झालेली असतील, मान थरथरत असेल, हात थरथरत असतील, आणि कधीतरी हे पुस्तक तुमच्या पोराच्या, तुमच्या नातवाच्या, तुमच्या पंताच्या हातात जाणार आहे. आणि त्याच्या हातात गेल्यानंतर कधी कधी ती तुमच्या थरथरणाऱ्या हाताला हात धरून विचारणार आहे, बापा बापा, आज्या आज्या, पंजा पंजा, ज्यावेळेस 35 किलोवाला आणि 2.5 एकरवाला प्रामाणिक संघर्ष होता मनोज जरांगे पाटील सगळी कामं सोडून 29 ऑगस्टला मुंबईला गेला होता, त्यावेळेस तू कुठं होता? त्यावेळेस तुम्हाला खाली मान घालायची वेळ आली नाही पाहिजे. तुम्हाला त्यावेळेस मान ताट करता आली पाहिजे, थरथरणारा हात सुद्धा मजबुतीने धरता आला पाहिजे, छाती फुगवता आली पाहिजे आणि सांगता आलं पाहिजे, ऊसाची दारं धरली होती, ऊस बांधून घेतला होता, दारं धरली होती, खतं टाकली होती, जरशाची व्यवस्था केली होती, सगळी रानातली कामं संपवली होती आणि तुझ्या आरक्षणासाठी 35 किलोवाल्या आणि 2.5 एकरवाल्या मनोज जरांगे पाटलाबरोबर मी मुंबईला सगळी कामं सोडून गेलो होतो. हे अभिमानानं सांगायचं असेल तर सगळ्यांना 29 ऑगस्टला निघावं लागणार आहे. अजिबात कोणतीही कामं, 2 वर्ष कोरोनामध्ये सगळं जग ठप्प होतं, आपण त्यावेळेस अडचणीतनं दिवस काढलं. मराठ्यांचा इतिहास काय आहे? मराठ्यांचा इतिहास आहे घोड्यांच्याही टापांचा आवाज नाही येता आमोशाला किल्ल कधी सर केला कळत नव्हतं. घोड्यांच्या टापांचाही आवाज येत नव्हता आणि किल्ला सर झालेला असायचा. तीच वेळ आता आलेली आहे. सगळ्यांनी एकजुटीनं, आमुषा आहे, पौर्णिमा आहे, दिवस चांगला आहे, वाईट आहे, काम आहे, नियोजन आहे, कुणाचं लग्न आहे, कुणाला साखरपुडा आहे, कुणाची बैठक आहे, सगळं विसरून जावं. आता एकजुटीनं उभं राहावं लागणार आहे. ज्यावेळेस पिनूरमध्ये आलो त्यावेळेस या भव्य दिव्य पुतळ्याकडे बघितल्यावरच गुरु अभिमानानं भरून आला. प्रत्येक गावामध्ये जातोय, सगळ्या तमाम पिनूरकरांचं त्यासाठी अभिमान वाटतो आणि अभिनंदन व्यक्त करतो की एवढा चांगला पुतळा अभिवादन करण्यासाठी आपल्यामध्ये आहे. तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नात ही निर्माण झालंय. परंतु एक लक्षात घ्या, या निकराच्या लढाईमध्ये जास्त बोलण्यात अर्थ नाही. तुम्हाला आम्हाला मी मगाशी सांगितलंय, तन मन धनानं सक्रिय व्हावं लागणार आहे. गाव जरी पैसेवान असलं तरी एक MBBSचं किंवा MDचं ऍडमिशन 2-2 आणि 1-1 कोटी रुपयाला आहे. किती पैसे कमवावं लागते तेव्हा 2 कोटी रुपये मिळते. आणि तीच काय एका दाखल्यामध्ये ते काम होऊन जाते. आणि ही एकट्या तुमची माझी कुणाची गावातल्या 4 लोकांची लढाई नाही, ही तमाम महाराष्ट्राची लढाई आहे. आणि ह्या तमाम महाराष्ट्राच्या लढाईमध्ये या पिनूरवासियांपाशी नतमस्तक होऊन जरांगे पाटलांनी जो निरोप दिलाय, कारण जरांगे पाटलांना सोलापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर ह्या पिनूरकरांनी विठ्ठल रखुमाईची मूर्ती भेट दिली आणि त्या वारकऱ्याला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची त्या ठिकाणी ऊर्जा प्राप्त झाली. आजही तुमच्या समोर तो फोटो कदाचित असेल. त्या विठ्ठल रखुमाईच्या आशीर्वादानं जरांगे पाटील सगळीकडे फिरत राहिले आणि कित्येक 8-8 दिवस उपोषण करून सुद्धा त्या बिचाऱ्याच्या शरीराला काय झालं नाही. परंतु आता सोलापूरला आले त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं, आता मी लय दिवसाचा सोबती नाही. खरंच त्या माणसाच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करावं वाटतं. स्वाभिमानी समाजाला स्वाभिमानी नेतृत्व मिळालंय, निष्कलंक समाजाला निष्कलंक नेतृत्व मिळालंय आणि न मॅनेज झालेल्या समाजाला सुद्धा न मॅनेज झालेलं स्वाभिमानी नेतृत्व मिळालंय. त्याच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे. सगळ्या पिनूरकरांना हात जोडून नतमस्तक होऊन विनंती करतो की तुम्ही सगळीजण जेवढी ताकद लावता येते तेवढ्या ताकदीने या आणि तुमच्या माझ्या गरजवंत गरीब.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.